त्या वारणेच्या खोऱ्यातली वस्तू न वस्तू, चिमणी न चिमणी, पाखरं न पाखरं त्यांनी आपल्या कादंबरीत आणली कशी, कथामधून त्यांनी आणली कशी? हा जो भरवा कंजार आहे, अरे कुठला हा सगळा माणूस हा भटक्या विमुक्त जमातीचा. म्हणजे अण्णाभाऊंचा जो दलित आहे तो केवळ अस्पृश्य समाज आहे असं नसून, हम मेहनत कश वाले जग वालों से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक खेत नहीं एक देश नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे. फैज अहमद फैज असं म्हणतात. तोच विचार अण्णाभाऊ साठेंचा, त्यांचा दलित सुद्धा हा मुसलमानासहित विमुक्त जमाती सकट, दलित समाजासकट, या सगळ्यांचा मिळून त्यांचा हा जो शब्द आहे दलित समाजाचा, त्यांनी असं एका याच्यात म्हटलंय की 5 खंडात आम्ही राहू. आता 5 खंडात दलित कसे असू शकतील? आपली तर दलितांची कल्पना भारतीय, जे आले अस्पृश्यता ते भारतामध्ये, ते एका विशिष्ट जमातीकडून आलेलं. आणि अण्णाभाऊ शब्द वापरतात 5 खंडामध्ये. हा दलित 5 खंडामध्ये विखुरलेला आहे, हा वर्ग युद्ध करून हे सगळं जिंकू असं ते सांगतात. म्हणजे या ठिकाणी काय शब्द आला, तो वर्ग युद्धाचा शब्द आला.